श्रावण मासी हर्षमासी हिरवळ दाटे चोहीकडे या ओळी श्रावण महिना म्हटलं की सर्वांना आठवतात. सणांनी भरभरून युक्त असा हा महिना मनात खूपच उत्साह निर्माण करतो. शिव हे सत्य, शिव हे सुंदर, शिव हेच अनंत, शिव हेच ब्रह्म, शिव हेच शक्ती, शिव हेच भक्ती. श्रावण सोमवारच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा श्रावण महिना कधी सुरू होतोय, श्रावणा महिन्या महिन्यामध्ये यंदा किती सोमवार आहेत, पहिला सोमवार कधी आहे, याशिवाय श्रावण महिन्यामध्ये आपण मांसाहार करत नाही तर मांसाहार कधीपासून बंद होणार आहे, अशी बरीचशी माहिती कमीत कमी वेळेमध्ये आज सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ महिना संपला की श्रावणाला सुरुवात होते. यंदाची आषाढ अमावस्या ही तीन ऑगस्ट शनिवारी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटानंतर सुरू होते. ती रविवारी चार ऑगस्ट सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपते. म्हणजे जवळपास पाच वाजेपर्यंत ही अमावस्या आहे. त्यामुळे चढत्या दिवसानुसार उदयतिथीनुसार ही जी अमावस्या आहे ती चार तारखेला खरी मानण्यात येईल रविवारी. तर या दिवशी दीपपूजन देखील केलं जातं. तर यंदाचा जो श्रावण आहे ते सोमवारी श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि पहिला सोमवार देखील श्रावणालाच पहिला सोमवार देखील सोमवारीच आहे आणि श्रावण महिना देखील सोमवारी सुरू होते आणि विशेष म्हणजे श्रावण महिन्याची समाप्ती देखील सोमवारीच होणार आहे. तर असं या वर्षीच्या सोमवाराला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. श्रावण महिन्याची सुरुवात आणि समाप्ती ही श्रावण महिन्याच्या सोमवारीच होत असल्याने याला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. श्रावणामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा मोठ्या श्रद्धेने केली जाते. यंदाचा श्रावण महिना हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरू होऊन तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत संपेल. यंदा पाच श्रावणी सोमवार येत आहे. तर आपल्याला मांसाहार हा रविवारी चार तारखेपासून बंद करायचा आहे. अमावस्या आहे चार तारखेला, तर बरेच जण अमावस्येच्या दिवशी मांसाहार करतात, परंतु अमावस्येच्या दिवशी मांसाहार चुकून देखील करू नये. तर याला या दिवशी जी चार चार तारखेला जी अमावस्या आहे तिला दीप अमावस्या असं देखील म्हटलं जातं. दिव्यांची पूजा देखील या दिवशी केली जाते आणि अमावस्येला लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यासाठी अमावस्येला मांसाहार चुकून देखील करू नका. तुम्हाला मांसाहार हा तीन तारखेच्या आतच बंद करायचा आहे. तर यंदाच्या श्रावणी सोमवारच्या तारखा पाहूयात. पहिला श्रावण सोमवार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. दुसरा श्रावण सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तिसरा श्रावण सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. चौथा श्रावणी सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार हा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे.
तर यावर्षी आपल्याला पाच सोमवार मिळणार आहेत. या पवित्र महिन्यामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात अनेक भाविक सोमवारी उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शंकराची पूजा करतात. विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत देखील करतात. काही मुली इच्छित पती मिळवण्यासाठी देखील भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचं व्रत करतात. श्रावणात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये भक्त पवित्र गंगाजवळील विविध धार्मिक स्थळांना भेट देतात आणि तेथून गंगाजल आणतात. शिवरात्रीच्या दिवशी ते भगवान शंकरांना अर्पण करतात. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. पूजा सुरू करण्यापूर्वी स्नान करावे. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या मूर्तीसमोर दिवा लावून प्रार्थना करावी. महादेवाच्या पिंडीला अभिषेक करतात. शिवचालिसा, शिवतांडव स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर श्रावण महिन्याची कथा पाठ करायची आहे. शिव मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाला पंचामृत म्हणजे दूध, दही, साखर, मध आणि तूप अर्पण करावं. शिवलिंगाला जल अर्पण करून फुले व बेलपत्र सजवावे. बेलपत्र हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. भगवान शंकरांना मिठाई अर्पण करावी. श्रावणात सोमवारची पूजा कशी करावी, उपवास कसा करावा याबद्दलचे बरेचसे व्हिडिओ, बरीचशी माहिती देणारे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे. त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी श्रावणासंबंधित अतिशय महत्त्वाचे व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही.